नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला एक आनंदाची बातमी द्यावीशी वाटते की आपण नेहमी जातो shewale सरांच्या शेडवरती, पण आपल्याला shewale सरांचा शेडमध्ये जे पण काय बारकावे आहेत ते आपण घेण्याजोगे आहेत ते आपण घेत नाही मित्रांनो. तर आज सांगण्याचा उद्देश म्हणजे की shewale सरांच्या शेडवरती जी HF जातीच्या दोन मोठ्या गाई आणि दोन कालवडी होत्या, ज्यांना shewale सरांनी नारंगी मोसंबी म्हणून संबोधलं होतं, त्या चार जनावरांची आज विक्रमी विक्री shewale सरांनी केली आहे. त्या चार जनावरांमध्ये त्यांना 10 लाखाचं उत्पन्न मिळाले. तर ती चार जनावरं shewale सरांनी समोरच्या माणसाला 10 लाख रुपयाला विकलेली आहेत, ज्यामध्ये त्या दोन कालवडी ज्यांना आणखीन साधारणतः 3-3.5 महिने वेण्यासाठी टाइम आहे आणि त्यामध्ये एक विलेली गाय होती, तिला पण सेक्सेड सिमेंट बहुतेक त्यांनी टाकलं होतं. त्यांनी शेड व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, ज्यांना कुणाला माहीत असेल त्यांनी कमेंटमध्ये सांगा की सिमेंट सेक्सेड वापरलं होतं का रेग्युलर वापरलेलं होतं. ज्यामध्ये त्या स्पाईकची बहुतेक गाय होती ती दुसऱ्या व्यतामध्ये होती आणि तिला कालवड मिळाली, सरांनी फेसबुकमध्ये सांगितलं होतं. आणि त्यानंतर एक माझा अंदाज 5 नंबरला बांधलेली एक गाय त्यामध्ये त्यांनी विकली आणि त्या दोन कालवडी, त्या कालवडींची सेपरेट मागणी आधीच झाली होती. 5 लाखाला त्या दोन कालवडींची आधीच मागणी झाली होती, पण सरांनी त्यावेळेस त्या दिल्या नव्हत्या. पण एकदम चार जनावर सटात गेल्यामुळं त्यांना तो जी रक्कम आहे ती अतिशय उत्कृष्ट दर्जाची रक्कम मिळाली आहे. 10 लाखामध्ये चार जनावरं म्हणजे ही काही सोपी गोष्ट किंवा साधी गोष्ट नाही. तर या पाठीमागे त्यांचा अथक परिश्रम आणि त्यांचं ब्रीडिंगवरती असणारं लक्ष आणि त्यानंतर जे फिडिंगवरती आहे ते फिडिंगवरती बारीक लक्ष त्यांचं आहे. या सर्व गोष्टींमुळे यामध्ये त्यांनी वासरांसाठी केलेला वासरांचा पिंजरा हा पण फायदेशीर ठरू शकतो. कारण त्यांच्याकडे वासरं जी shewale सर सांभाळतात की त्यांच्यामध्ये वासरं सांभाळण्यासाठी त्यांचा जो हातखंडा आहे तो बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये दिसत नाही मित्रांनो. कारण जी वासरांची क्वालिटी, वासरांची शरीरयष्टी आणि वासरांचा जो पण काय शारीरिक विकास आहे तो त्यांच्या शेडवरती जो त्यांनी साध्य केला आहे तो बऱ्याच शेतकऱ्यांना जमत नाही. तर shewale सरांचे आपल्या चॅनलतर्फे खूप खूप अभिनंदन की त्यांच्या शेडवरती एवढी विक्रमी विक्री झाली आहे. आता भविष्यामध्ये त्यांचं पूर्णपणे लक्ष, कारण याच्या जातीच्या साधारण त्यांच्याकडे माझा अंदाज एकच गाय राहिली असेल आता, आणि त्यांचं भविष्यामध्ये पूर्णपणे लक्ष जर्सी जातीवर असणार आहे मित्रांनो. कारण जर्सी त्यांच्याकडे जनावरं भरपूर वाढलेली आहेत आणि जर्सी पण ब्रीड हे उत्कृष्ट आणि चांगल्या दर्जाचं असून कमी दूध जरी दिलं तरी फॅट SNFच्या बाबतीत जर म्हणलं तर कमी दूध असून सुद्धा त्यांची त्या दुधाची विक्री जर झाली तर साधारणतः 5 ते 6 लिटर त्या जर्सी गाईपेक्षा दूध जास्त असणारे HF गाई एवढंच पगार होतो किंवा बिल होतं. तर shewale सरांचं खूप खूप अभिनंदन. त्यांच्या शेडवरती इतकी उत्कृष्ट दर्जाची जनावरं त्यांनी तयार केलीत, ती आपल्या शेडवरती का तयार होत नाहीत याकडे आपण लक्ष देणं गरजेचं आहे.
तर मित्रांनो, सिमेंट वापरताना उत्कृष्ट दर्जाचं सिमेंट वापरणं गरजेचं आहे, ज्यामध्ये तुम्ही 1000-1200चा विचार न करता जे पण काय तुम्ही भले सेक्सेड सिमेंट वापरू नका, पण सिमेंट वापरताना कन्व्हेन्शनल जरी असलं तरी उत्कृष्ट दर्जाच्या वळूची पैदास घेण्यासाठी आपण ते वापरणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यानंतर चारा नियोजन, चारा व्यवस्थापन जे पण काय आहे ते सरांनी मागच्या पार्टमध्ये आपल्याला सांगितलंय. तर ज्यांनी कोणाला सरांच्या शेडवरचे नियोजन कसं आहे, काय आहे हे बघायचं असेल त्यांनी कृपया पाठीमागील पार्टला जाऊन व्हिजिट द्या. साधारणतः आपल्या चॅनलवरती सरांचे 10 पेक्षा जास्त भाग आहेत, तर तुम्ही ते जाऊन भाग बघू शकता मित्रांनो. तर जे कोणी नवीन आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका, बेल आयकॉन दाबा आणि भविष्यातील सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळून जातील. धन्यवाद.